तर मित्रांनो, मोहिलशेठ धुमाळ यांच्या दावणीचा आगामी वादळच म्हटलं तर चालेल, बाळ्याभाई आहे. त्यांनी मध्येच इंस्टाग्रामला फोटो टाकून सगळ्यांना म्हणजे महाराष्ट्रातले फॅन्सला पण दाखवलं की पुढं आता हे वादळ येतंय.
गपरे.
काय सांगाल ह्याच्याबद्दल, काय सांगाल?
काय आता ट्रेनिंग चालू आहे, थोडे फेरे बिरे टाकलेले चालू आहे आता ट्रेनिंग सध्या.
हां बरं. आणि लहानपणी बकासूर पण सेम असंच दिसायचं?
हो, सेम सेम, काहीच फरक नव्हता.
सेम, कारण मी जुना व्हिडिओ पण बघितला होता, म्हणजे सेम असा दिसतोय. आणि आणि त्याला तुम्ही परवा इंस्टाला ज्यावेळी फोटो टाकला त्यावेळी त्याला तुम्ही बकासूर तुम्ही जे त्रिशूल लावता ते त्रिशूल लावलं म्हणजे ते असं वाटलं की थोडक्यात दुसरा बकासूरच आलाय.
हो, सेम. हो,
काय सांगाल ह्याच्याबद्दल, काय सांगाल, खासियत कसं वाटतंय काय?
खासियत काय नाही, स्वभाव बिभाव सेम आहे त्यांचा.
हम्म
नाही, थोडासा रागीट आहे, मारतो पण शांत आहे तसा.
हां हां बर. काय ह्याच्याकडे बघून काय वाटतंय आता? बकासूर तर तुम्हाला माहिती आहे, पण ह्याच्याकडे बघून काय वाटतंय?
कसं आहे, त्याच्या अंगातली कला आता तो थोड्या दिवसात दाखवीन, दाखवल्याशिवाय काही करणार नाही आपल्याला.
हां, मग आता ह्याला सराव नुसतं चालू आहे.
हो, सराव चालू.
आता मी मध्ये तुमची इंस्टाला व्हिडिओ पण बघितले, ट्रेनिंग द्यायचं चाललं होतं, त्यावेळी कसं वाटलं काय?
हो, नाही इथं आपण घरापाशीच त्याला अजून फेरे टाकतो याला आणि त्या बारक्या वासराला.
हम्म बर. हा पण गावठीच आहे पूर्ण.
हो,
मग आता ह्या किती वर्षाचा आहे काय
हो, एक आठ नऊ महिन्याचा आहे.
ह्याचा? म्हणजे आता बिनजोडला म्हणजे तुम्ही आता पळवताय का बाहेर, कुठं पळवताय का नाही? म्हणजे नाही.
नाही अजून इथंच, म्हणजे बाहेर नाही नेला, घरापाशीच फेरे टाकले.
हम्म मग आता ह्याला ट्रेनिंग कसं चाललंय का?
नाही, आपण छकडीला झोपून चालवतो आणि फेरे टाकतो फक्त इथं.
हम्म आणि डोंगरात वगैरे काय
मोकळा सोडतो ना त्याला सकाळी दोन तास.
मोकळा सोडता? मग ह्याचा म्हणजे आता जे बकासूरचे ते तुम्हाला म्हणजे लहानपणी तर माहिती तसंच म्हणजे सेम तुम्हाला दिसतोय का, म्हणजे त्याचं पायाचं वगैरे सगळं सेम तसंच आहे.
हो, सेम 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 आहे तसंच, काहीच फरक नाही.
म्हणजे हा बकासूरचा कोण लागतो?
बाचा.
भाचा. म्हणजे बकासूरची बहिणीचा पोरगा.
पोरगा.
म्हणजे हा दुसऱ्याच बैलाकडून झालाय का म्हणजे?
हो.
म्हणजे तुम्ही म्हणजे ह्या टाईपचेच बैल सगळे म्हणजे तुम्ही तुमच्या दावणीला घेताय, म्हणजे तुम्हाला नक्की असं वाटतं का म्हणजे की ह्या टाईप मधले बैल पळतात म्हणजे?
हो, बरोबर. नाही, कसं आहे, असा बैल जर पळला त्याला थांबू शकत नाही जोपर्यंत त्याच्या अंगात जीव येतो.
हा बरोबर. म्हणजे हे बैल मध्ये वैशिष्ट्य असं वाटतं तुम्हाला की कंटिन्यू बैल पळणार म्हणजे,
कंटिन्यू पळणार.
त्यामुळे तुम्ही ह्यातली शक्यतो जास्त बैल म्हणजे हे करता, पळवता.
हो,
अजून ह्या टाईपचा तुमचा त्रिशूल, त्रिशूल बद्दल काय सांगा? त्रिशूल कुठे आहे काय?
वरती गेलाय डोंगर.
डोंगरात गेला.
हम्म.
त्रिशूल बद्दल काय सांगाल? तो किती वर्षाचा काय झाला का?
तो एक दीड वर्षाचा झाला.
दीड दीड वर्षाचा.
हम्म.
त्याला ट्रेनिंग काय?
त्याची बी ट्रेनिंग चालू आहे, मोकळा जातो डोंगर सापडत.
बरं. आणि तो त्याचा पळ कसा आहे, म्हणजे त्याचा पळ वगैरे काय?
पण त्याचं काय आता तो ना सध्या गावातच नाही, मोकळा आहे, आलाच नाही खाली अजून.
हां बरं. मग त्याची पण ट्रेनिंग चालू ह्याच्या ह्याच्यावर वगैरे पळवतात का?
नाही, त्याचे दुसऱ्या बैला संग फेऱ्या
बरं. मग आता त्या ह्यांना बाहेर म्हणजे कधी काढणार का?
काढायचं आता, मग जेव्हा आपल्याला वाटन की बाहेर काढलं की त्यांनी त्यांच्या अंगातली कला दाखवली.
हां. आणि बकासूरबद्दल ट्रेनिंग द्यायचं कधी असं वाटतं की बाबा ह्यांना त्याच्याबरोबर पळवून बघूया कसं वाटतं असं काय?
नाही अजून काय, आता त्याला बकासूर सोबत जो पण चालवला फक्त.
चालवलं.
हम्म.
मग ह्याचं सगळं चालणं वगैरे सेम तुम्हाला ते आठवते, म्हणजे त्याच्यासारखंच वाटतंय सेम.
हो हो बरोबर.
म्हणजे नक्कीच बाळ्याभाई पण नंतर मोहिलशेठ धुमाळ यांच्या दावणीला आहे आणि तो पण अं, महाराष्ट्रात पुढे काळ गाजवला असं दिसतंय, कारण तो बकासूरच्याच वंशावळीमधला दिसतोय आणि त्रिशूळ पण आहे. आणि अजून हे पण त्यांचे लाल्याबाई. हा, ह्याचं किती क- कधी घेतलाय का?
हम्म. व- बरेच दिवस झाला आता घेऊन, वर्ष होत आलं.
हम्म ह्याच्या पण बिनजोड झालेत म्हणजे.
हा, याच्या बिनजोड झाले पाच सहा.
आणि मेन म्हणजे अं, सावकार ग्रुपचं जे नाव पडलं तो सावकार बैल हा हा आता म्हणजे किती वर्षाचा झालाय काय?
हो. ह्यो एक अं, नऊ वर्षाचा झाला, नऊच्या पुढे चालू.
नऊ वर्षाचा. मग आता ह्याचं बंद असेल पळणं का पळतो?
पण नाही आता काढत नाही, कारण तो लय जरापणा करतो.
हम्म होय का?
हम्म.
म्हणजे अं, ह्याने अं, हा तुमचा अगोदर नाव करत होता म्हणजे हा.
हो, ह्यो आधी नाव करत होता.
ओके. मग सावकार बिनजोड मध्ये पळायचं का आपलं छकडीचं
बिनजोड मध्ये छकडीला बी पळला, चार बैलात पण पळला सेकंदावरती.
म्हणजे? हा, ओके. म्हणजे तुम्ही म्हणत होता की जे जा- सावकार बैलामुळे आमचं जे नाव जे झालं ते ते सावकार बैल हाच.
हो हो.
काय सांगाल त्याचे वैशिष्ट्य काय सांगाल? म्हणजे हा कोणत्या टाईप मधला बैल वाटतोय?
यो म्हैसूरमध्ये.
म्हैसूरीमध्ये.
हा.
मग आता कधीतरी त्याला बाहेर काढता म्हणजे
नाही, आता सध्या बसूनच आहे बाई.
बसूनच आहे.
हम्म.
अं, बघू शकता मित्रांनो की मोहिलशेठ हे आता हे दिसते, ते ट्रेन करायचे चालले सगळे बैल आहेत त्यांचे. आणि हा बाळ्याभाई पण आहे. अजून काय सांगाल बाळ्याभाई बद्दल काय सांगाल?
बाळाबाई कोण अपेक्षा आहे, आता काय पूर्ण करतो का नाही, आता ते नशिबाचे खेळ असतात.
बरोबर, नक्कीच. कारण अं, बकासूरने तुमचं खूप नाव केलंय आणि नंतर ना तुम्ही त्याला ट्रेन करून पण अं, पुढे करताल ही तुम्हाला वाटचाली शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.